त्यामुळे जगात कोणाला जर चरबी कमी करायची असेल, जगात कोणाला फॅट कमी करायचं, पोट कमी करायचं असेल, तर त्याच्यापुढे एकच मार्ग आहे, तो इन्शुलिन लेवल कमी करणे. आणि इन्शुलिन लेवल जर कमी करायची असेल, if you want to reduce your insulin levels, the only way available is, there are two options, eat less or eat less times. तर कमी वेळा खाणे हा त्याच्यावरचा पर्याय आहे. कमी खाणे हा त्याला पर्याय नाही, कारण कमी खाल्लं काय जास्त खाल्लं काय सारखंच इन्शुलिन तयार होणार आहे. म्हणून कमी वेळा खाणे हा त्याला पर्याय. किती वेळा कमी खायचं? मग हा साधा सोपा उपाय काय? कडक भुकेच्या 2 वेळा ओळखा. आपल्याला 2 वेळा भूक लागते सामान्यपणे, त्या 2 वेळा जेवा. एकदा जेवायला बसलात 55 मिनिटात जेवण संपवा. गोड कमी खा, diabetes वाल्यांनी खाऊच नका, बाकी त्यांनी पण कमीत कमी खा. आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा, विशेषतः जे शाकाहारी लोक आहेत त्यांनी प्रोटीन्स वाढवा. एवढा आपला साधा सोपा हा सल्ला आहे. 2 जेवणांच्या मध्ये जर भूक लागली तर तुम्ही पाणी, घरी बनवलेलं पातळ ताक, 2 चमचे दह्यामध्ये ग्लासभर ताक बनवा, ते पिऊ शकता. तुम्हाला जर ब्लड प्रेशर नसेल तर मीठ टाकू शकता, बाकी काही टाकू नका. नारळ पाणी घेऊ शकता, एखादा टोमॅटो दिवसभरात खाऊ शकता. You can have green tea, black tea without sugar, without sugar free, without sugar substitutes. Now why these food items are allowed? कारण जेवढे काय आम्ही प्रयोग केले in reasonable number of people, we found that insulin is not secreted with these food items. This is not foolproof, but in general this can be taken safely. Ideal is eating twice and drinking water in between. That is ideal. What difficulties people can get while following this diet plan? First is tea with sugar in the morning. पण साखर ॲडिक्टिव्ह असते. 8 दिवस तुम्ही बिनसाखरेचा चहा प्या, 9व्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही. बाकी हे किती वेळा तुम्ही इन्शुलिन तयार करता ते मी तुम्हाला दाखवलं आहे, ते एकदा बघून घ्या. सॉरी, आपण इन्शुलिन अनेक वेळा तयार करतो, त्याच्यामुळे आपले इन्शुलिनचे लेवल वाढलेले राहतात आणि त्याच्यामुळे तुमचं शरीर कधी फॅट वापरत नाही, नेहमी नेहमी ग्लुकोज वापरतं, you put on weight. diabetes चे लोकं पण हा डाएट प्लॅन करू शकतात. त्यांना फक्त 2 जेवणांमध्ये देखील गोड खायचं नाही हा नियम आहे. बाकीच्यांनी कमी खाल्लेलं चालेल, पण यांनी गोड बिलकुल खायचं नाही, गोड फळं नाही खायची. आणि त्यांना 2 जेवणांच्या मध्ये फक्त 3च पदार्थ अलाव केलेले आहेत, पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. कशातच साखर किंवा शुगर फ्री टाकायचं नाही. म्हणजे यांना टोमॅटो, नारळ पाणी आणि 25% दुधाचा चहा यांना अलाउड नाही आहे. एवढाच फक्त 2 डाएट प्लॅनमधला फरक आहे. We are advising people to get 2 tests done. One is HbA1c, other is fasting insulin. Because HbA1c, if I tell you to do your blood sugar tomorrow, today you will eat less and you will not eat any sweets because you are afraid to get diagnosed of diabetes, most of us. But if I do your HbA1c, then whatever sweets you eat before 2 months also, that will be reflected in your finding because it is average of 3 months. So as you know, 5.6 up to 5.6 is normal, 5.67 to 6.4 is pre-diabetes, 6.5 onwards is diabetes. Another test is fasting insulin.
which will tell us it is a proxy indicator of insulin resistance and impending type 2 diabetes. In a healthy condition, it should be definitely near zero. It should be definitely less than 10. More than 10, we call it pre-diabetes. What problems you can face with this diet plan? First is tea with sugar. So if you take tea without sugar for 8 days, ninth day you will not like tea with sugar, that's for sure. Will you get any giddiness or any weakness? You have got 65 kg person has got 13 kg of fat. त्याचा अर्थ 1,20,000 कॅलरीचा स्टॉक तुमच्याकडे आहे. त्यामुळे 60 दिवस काही खाल्लं नाही, पाणी पिलं तरी मरत नाही कोणी, हे नक्की. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात. आमच्याकडे ब्रेकफास्ट, लंच, डिनर असे शब्द नाही आहेत. We have got only two words, first meal and second meal, and there is no restriction about time. तुम्हाला सकाळी 9ला भूक लागत असेल तर 9ला जेवून घ्या, ते तुमच्यासाठी पहिलं जेवण आहे. तुम्ही त्याला ब्रेकफास्ट म्हणा, आम्ही त्याला पहिलं जेवण म्हणतो. त्यामुळे वेळेचं कुठल्या वेळेला जेवावं ह्याचं काही बंधन नाही आहे. भुकेच्या वेळेला जेवणे. If you eat when you are hungry, if you eat when you are not hungry, you will get indigestion. And if you don't eat when you are hungry, you get acidity. This is a common experience. It is not a rocket science. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की 2 वेळा भूक लागते तर 2 वेळा जेवा, वेळेचं काही बंधन नाही, जेव्हा हवं तेव्हा जेवा. त्यामुळे ब्रेकफास्ट स्किप करायला सांगितलेलं नाही आहे, भुकेच्या वेळेला जेवायला सांगितलेलं आहे. स्नायू झडतील का? स्नायू म्हणजे proteins. And your body will use proteins for energy only in exceptional situations when it will not have glucose or fatty acids. त्यामुळे जनरली तुम्ही 2 वेळा जेवता तर तुमच्या फॅट, तुमच्या कधी प्रोटीन्सला किंवा मसल्सला हात लागणार नाही, त्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही. ॲसिडिटी होईल का? उलट ॲसिडिटी जाते. कारण ज्यांना ज्यांना ॲसिडिटी झाली त्यांना सल्ला मिळाला आहे की स्मॉल फ्रिक्वेंट मील्स खात राहा आणि गोळ्या घेत राहा, हा सल्ला आहे. ज्या ज्या लोकांना आहे ॲसिडिटी त्यांनी हात वर करा आणि सांगा की त्यांची ॲसिडिटी बरी झाली का असं ऐकून. नाही होणार बरी कधीच, कारण ॲसिड सिक्रेशन इन्शुलिनसारखंच आहे, सुरुवातीला थोड्या प्रमाणात तयार होतं आणि तुम्ही थोडं 2 बिस्किटं खाल्ले, थोडं ॲसिड शिल्लक राहतं, शिल्लक राहिलं की ॲसिडिटी होते. So if you eat enough food, body gets a chance to decide how much acid is required and that acid will be utilized. So your acidity problem will be gone. 30% of success stories in the campaign are of the people who say our acidity has gone. When to take medicines? We say बऱ्याच लोकांना हायपोथायरॉइडिझम आहे महिलांना, त्यांना त्या गोळ्या सांगितल्या सकाळी उपाशीपोटी घ्या, घेत राहा, या डाएट प्लॅनमध्ये त्याला काही अडचण नाही आहे. बाकीच्या गोळ्या ब्लड प्रेशर अमुक तमुक दिवसात एकदा किंवा दोनदा असतात, तर पहिल्या जेवणात दुसऱ्या जेवणामध्ये ॲडजस्ट करा, त्यालाही काही अडचण नाही. फळं कधी खाऊ, दूध कधी पिऊ, याच्यासाठी आम्ही सांगितले की जेवणाची सुरुवात फळांनी करा किंवा ड्रायफ्रूटनी करा किंवा गोड पदार्थांनी करा, त्याच्यानंतर सॅलड खा, त्याच्यानंतर स्प्राऊट खा, मग पोळी भाजी वरण भात आणि शेवटी दूध प्या. म्हणजे हा सिक्वेन्स आहे. सगळे पदार्थ रोज खायची आवश्यकता नाही, पण खाणार असाल तर तुम्ही हा सिक्वेन्स पाळा असं आम्ही सांगितलेलं आहे. चालायला वेळ नाही. लोक म्हणतात आम्ही इतके बिझी असतो, विशेषतः आमचे डॉक्टर मित्र म्हणतात आम्ही फार बिझी. आम्ही त्यांना विचारतो की why you are busy? ते म्हणतात we work so hard. Why do you work? This is that we want to lead a good life.
And what is your concept of good life? You want to get admitted in a 5-star ICU at the age of 50 and look at the TV? If that is your idea of good life, go ahead with what you're doing. So everybody has to give 1 hour for himself for exercise.